नमस्कार, Nita's Recipe and Vlogs तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मोदक बनवणार आहे आणि तेही न तळता आणि न वाफवता मस्त असे छान बिस्किटापासून मी आज इथे मोदक बनवणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, दिसायला सुद्धा बाहेरून मस्त असा छान सुरेख आणि आतून असा मऊ लुसलुशीत. हे पहा, तुम्ही बघू शकता. तर इथं मी एक मोदक तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर मग चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बिस्किटाचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी सर्वात पहिलं ओरिओ बिस्किटचे पाच पॅकेट्स घेतलेले आहेत. तर हा ओरिओ बिस्किटचा एक पाऊच मी दहा रुपयाला आणलेला आहे. तर असे सेम पाऊच मी पाच घेतले आहेत. तसंच एक दहा रुपयेवाले मिल्क पावडर घेतलेले आहे आणि इथं थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला हे सगळं लागणार नाही, थोडंफार लागेल तेवढं आपण यूज करणार आहोत. तर सर्वात पहिलं आता आपल्याला हे जे ओरिओचे पॅकेट्स आहेत ना, सगळे असे खोलून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, मला थोडंसं सांभाळून घ्या, कारण माझा थोडासा घसा बसलेला आहे, त्यामुळे आवाजामध्ये थोडासा फरक झालेला आहे. पण काय करायचं, गणपती तर तसे जवळ आलेले आहेत, त्यामुळे म्हटलं आता किती वेळ आवाजाची वाट बघायची, घसा काही ठीकच होत नाहीत. तरी पण म्हटलं जाऊ दे, समजून घेतील फॅमिली, ही यूट्यूब फॅमिली जी आहे ती आपलीच आहे, समजून घेतील हो ना. तर आता ना आपल्याला ह्या बिस्किटामधली जी व्हाईट कलरची क्रीम आहे ना, ती असं एक एक करून सगळ्या बिस्किटांची क्रीम आपल्याला हे एका ब्ला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या बिस्किटांची क्रीम अशी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि बिस्किटे एका प्लेटमध्ये इथं साईडला काढून घेतली. तर आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये यातली अर्धी बिस्किटं ॲड करूया आपण आणि त्यानंतर मस्त असे मिक्सरमध्ये फिरून थोडी बारीक अशी पावडर बनवून घेऊया. तर इथं मी एक छोटासा छोटासा स्टीलचा बाउल घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असे मी इथे बिस्किटांचे पावडर करून घेतलेले आहे. आणि ही पावडर करताना ना याच्यामध्ये पाणी वगैरे काहीसुद्धा ॲड करायची गरज नाही, डायरेक्टली फक्त बिस्किटच टाकून मस्त असं मिक्सरमध्ये बारीक पावडर याची बनवून घेतली आहे मी. आणि तसंच आता मी हे अर्धा राहिलेले बिस्किटाचे पावडरसुद्धा करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने इथं दुसरीसुद्धा बिस्किट राहिलेली मी मस्त असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. तर इथं मस्त असे पावडर बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं जे आपण दूध घेतलं होतं ते आता याच्यामध्ये दूध थोडं थोडं ॲड करून मस्त असं आपल्याला ह्या बिस्किटाच्या पावडर जे केलेले आहे त्याचा गोळा मस्त असा करून घ्यायचा आहे. तर दूध एकदम बक्कन टाकायचं नाही, जसं लागेल असं अंदाजाने थोडं थोडं ॲड करत जायचं आहे.
तर इथं ना मी वाटीमध्ये जेवढं दूध घेतलं होतं ना तेवढं सगळंच लागलेलं आहे इथं आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घेण्यासाठी. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असा ह्या पावडरीचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. हे पहा. तर हे आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि इथं आता घेतलेले आहे आपण ज्या बिस्किटांची क्रीम काढली होती तो बाउल इथं मी घेतलेला आहे. आणि हे मिल्क पावडर जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये जशी लागेल तेवढी थोडी थोडी करून ॲड करून मस्त असा हाताने मळून घ्यायचे ही क्रीमसुद्धा. तर ही पावडरसुद्धा आपल्या अंदाजानेच घालायची आहे बरं का, केवढी लागते तेवढी. एकदम बक्कन कधीही कोणतीही वस्तू बनवताना बक्कन टाकायची नाही, जशी लागेल अशी अंदाजाने थोडी थोडी टाकायची, नाहीतर जास्त कमी झालं की खूप प्रॉब्लेम येतो. तर ह्या क्रीमला ना जास्त अशी मळायची गरज नाही आहे, फक्त थोडासा असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी घेतली होती दहा रुपयाची मिल्क पावडरची पुडी, तर ह्यातली मला अर्धीच लागलेली आहे, अर्धी अशीच फोल्ड करून मी ठेवून देत आहे. तर आता इथं मी घेतलेला आहे मोदक बनवण्याचा साचा. तर हा साचा आपल्याला कोणत्याही एखाद्या भांड्याच्या दुकानामध्ये एकदम सहजपणे मिळून जातो, सोपं जातं बरं का याने मोदक बनवायला. तर सर्वात पहिलं ना आता मी ह्याला थोडंसं तूप लावून घेत आहे. असं मस्त असं आतून चोळून घेतलं की नाही ह्या साच्याला तूप, तर आपले मोदक जे आहेत ते अजिबात चिकटणार नाही, मस्त असा सुरेख बनून तयार होतो. तर ह्या साच्याला मी व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला पॅक करूया आणि थोडं थोडं सारण असं घ्यायचं आहे आणि ह्याला असं पूर्ण साईडून असं दाबून दाबून मस्त असं भरून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर मस्त असं सगळ्या साईडून मी दाबून दाबून असं भरून घेतलं. तर आता याच्यामध्ये ही जी क्रीम आपण घेतली होती ती याच्यामध्ये थोडी थोडी करून आता आतमध्ये ॲड करूया. हे पहा अशा पद्धतीने. आवाज थोडा माझा हळूच येत आहे. आणि नंतर अजून थोडंसं हे स्टफिंग ह्याच्यामध्ये असं दाबून दाबून भरून घेऊया. जसं लागलं असं ही प्रोसेस सगळी अंदाजाने करायची आहे बरं का. मस्त असं व्यवस्थित मी पॅक करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी तो तुम्हाला खोलून दाखवते. मस्त असा मोदक बनवून तयार झाला असेल आपला. तर हे पहा, वाव किती सुंदर दिसत आहे. तुम्ही बघू शकता. काढताना थोडासा अलगदपणे काढायचा आहे, कारण तूप लावलं होतं त्यामुळे आपला मोदक तर अजिबात चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा पाकळ्यासुद्धा आलेल्या आहेत. हे पहा, दिसायला सुद्धा खूप सुरेख आणि सुंदर दिसत आहे. तर आता हा मोदक मी एका प्लेटमध्ये ठेवून देते. बघा तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे.
तर आता अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा सेम प्रोसेस करायची आहे. असं थोडंसं बिस्किटाची पावडर घ्यायची आणि लास्ट थोडंसं दाबायचं बरं का जोरात, म्हणजे अशी त्या मोदकाची कळी वगैरे छान येते. अजून परत थोडंसं घ्यायचं, सेम प्रोसेस करायची आहे, काही वेगळी नाही. तर कसं आहे ना, आता गणपतीच्या वेळेस घाई गडबडी असते, गणपतीजींना सजवायला वगैरे लागतं, तर वेळ नसतो, त्यामुळे ही बिस्किटाचे मोदक बनवायला जास्तीचा वेळ लागत नाही. फक्त आणि फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारी अशी ही मोदकाची रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अशा पद्धतीने मोदक बनवायला एकदा नक्कीच ट्राय करा. मस्त असं दुसरासुद्धा मोदक मी भरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे स्टेपिंग असं थोडंसं भरून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं अजून वरतून हे असं घेऊन पॅक करून घेतलं. तर आता हा सुद्धा मोदक मी अशा पद्धतीने तुम्हाला मस्त असा बनवून दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा सुरेख असा बनवून तयार झालेला आहे. काढताना थोडासा अलगदपणे काढायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मस्त दिसतोय बघा. तर मस्त असा मी दोन तीन बनवून घेतले आणि हा चौथा सुद्धा मोदक बनवून घेतला आहे. तर अशा पद्धतीने मी इथं हा पाचवा सुद्धा मोदक मस्त असा छान बनवून घेतला आहे. तर हे पहा अशाच पद्धतीने मी इथं सगळे मोदक छान असे मस्त बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता दिसायला तर खूपच छान दिसत आहेत. तर हे मोदक दिसायला छान नाही तर खायला सुद्धा तेवढेच टेस्टी नक्कीच असणार आहेत. तर तुम्ही सुद्धा आता ह्या येणाऱ्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी अशा पद्धतीने मोदक बनवायला नक्कीच ट्राय करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत या ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.